आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. प्रभाग क्रमांक 1 चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय सरवदे व सपना कोळी यांच्या नेतृत्वाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन व पदयात्रा मोठ्या प्रमाणात काढण्यात आली. यावेळी पदयात्रेची सुरुवात शेळगी भागातून करण्यात आली व पदयात्रेची सांगता रूपाभवानी मंदिरात शेवट करण्यात आला. यावेळी प्रसारमाध्यमाशी संपर्क साधला.
सपनाताई मल्लिकार्जुन सोलापूरची शान.
फक्त धनुष्यबाण.
केला ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, पटा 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 पटा. गुरुवारी सकाळी 7:30 ते 5:30.
शिवसेना.
आज Maharashtra Police News 24 मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आज संजय सरवदे व सपना कोळी हे उमेदवार आज प्रभात फेरीमध्ये आज शेवटचा टप्पा असून आज खरी लढत कुणासोबत आहे आणि कुणासोबत होते, आज मतदारापर्यंत त्यांनी कितीपर्यंत पोहोचलेले आहेत, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये त्यांनी सुरुवात केली, कुठं येणं जगत झाला आणि हा प्रचाराचा तोफा आज शेवटपर्यंत शेवटचा थंड राहिलेला आहे आणि पुढं वाटचालीस त्यांचे जे मतदाराला कुठलं आव्हान करणार आहेत, कुठल्या पद्धतीने आव्हान करणार आहेत, ते आपण थोडक्यात त्यांच्याशिवाय माहिती घेऊया.
नमस्कार, मी संजय तुकाराम सरवदे आणि आमच्या ताई सपना कोळी, आम्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. आज आम्ही प्रभाग क्रमांक 1मधील शिवसेनेच्या पदयात्रेला सुरुवात शेळगीमधील देवी मंदिरपासून स्टार्ट करून शेळगी गावठाण आणि धोत्रेकर वस्ती, मड्डी वस्ती, स्टेट बँक कॉलनी आणि मड्डी वस्ती करत, श्रीशैल नगर करत आम्ही रुपाभवानी मंदिरमध्ये इथं आम्ही समाप्ती
आज तुम्ही जे टप्पा पूर्ण केलेला आहात, मतदारापर्यंत पोहोचलेला आहात, मतदारांचा प्रतिसाद तुम्हाला कसा लाभलेला आहे?
मतदारांचा प्रतिसाद चांगला, खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. मतदारांची आम्हाला गॅरंटी, आम्हाला त्यांनी भरघोस मताने निवडून देतील असंच देवीचा पण आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. आम्ही एकनाथ साहेबांचा पण आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे. आम्ही 100% 16 तारखेला आम्ही विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे.
आज जर निवडून आलात तर महायुतीचा उमेदवार राहील का भाजपचा महापौर राहील?
शिवसेनेचा महापौर राहील असा आम्हाला विश्वास आहे आणि 100% जनता आम्हाला निवडून देईल. आम्हाला सर्व शिवसेनेचे सोलापुरामधले सर्व उमेदवार उमेदवार आहेत ना, ते सर्व निवडून येतील आणि आमचा शिवसेनेचा महापौर बनेल अशी आम्हाला आशा आहे.
आज जे आपल्या जे प्रचारासोबत जे काल जे आपण बघितलं, भाजपाचे जे स्टार प्रचारक होते त्यांच्यासोबत होते, आज आपल्यासोबत स्टार प्रचारक का नाही आहेत?
आम्हाला स्टार प्रचारकची गरज नाही आहे. आमच्या मागं स्टार प्रचारक आमचे बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथभाई शिंदे यांचं नाव असल्याने आणि शिवसेनेचे नाव असल्याने आम्ही तेच आमचे स्टार प्रचारक आहे असे म्हणून आम्ही आमच्या प्रभागामधून आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि निवडून आल्यानंतर पूर्ण वार्डाचा विकास करणार आहे. या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे.
15 तारखेचा जो आपण मतदान आहे त्या मतदारांना आपण काय आवाहन करणार आहात?
मतदारांना मी एवढं सांगू इच्छितो की नगरसेवक म्हणजे फक्त नळ, गटर, रस्त्यापुरतं मर्यादित नसू नये. बाकींच्या लोकांचे पण अनेक अनेक कारणं असतात, अनेक समस्या असतात. पोलीस स्टेशनचे असतात, घरगुती असतात, त्यांच्या कुठलं आजूबाजूच्या कुठल्या समस्यांना तोंड देत असतात. त्या सगळे कामं नगरसेवकांना अपेक्षा असते लोकांची की त्यांनी करायला पाहिजे म्हणून. पण आपले स्थानिक नगरसेवक जे आहेत ते गटरपर्यंतच पोचले नाहीत, म्हणून सगळ्यामध्ये नाराजगी आहे. आता येत्या आपल्या 62 सीटमध्ये सोलापूरमध्ये 40 पार करू असं आमचं ध्येय आहे आणि होईल ते 100%. आणि आमचं पण सीट निवडून येईल. आम्हाला स्टार प्रचारक तुम्ही जे विचारला, स्टार प्रचारची गरज आम्हाला नाहीच. आमच्या मागं एकनाथ शिंदे साहेबांचं, बाळासाहेबांचं, आनंद दिघे साहेबांचं आणि अमोल बापूंचं सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या मागं असल्यामुळे ना आम्ही कुणालाही न बोलवता, कुणाला नाही करता आम्ही स्वतःहून, तुम्ही बघा बाकींच्या रॅलीमध्ये बघा, आमच्या रॅली आमचे दोन उमेदवार असून आमची गर्दी बघा आणि बाकींची गर्दी बघा. लोकांचं ह्याच्यामध्येच कळतं की त्यांचा प्रतिसाद कुणाला आहे. आम्ही 100% निवडून येऊ या गॅरंटी देतो.
अबके बार 75 पार असा भाजपचा नारा आहे, आपला कुठला अजेंडा असेल?
हे नारा फुसका ठरेल एवढं मी ह्या ठिकाणी सांगेन. आणि शिवसेनेचा महापौर या सोलापूर महानगरपालिकेमध्ये बसेल. आणि जी भाजपला सत्तेची मस्ती आली होती, ज्या शिवसेनेनं आमदारकीच्या वेळेला त्यांना साथ दिली, ज्या शिवसेनेनं खासदारकीच्या वेळेला त्यांना साथ दिली, वरती केंद्रामध्ये आपण मिळून आहोत, महाराष्ट्रामध्ये आपण मिळून आहोत, पण सोलापूर महानगरपालिकेमध्ये जाणून बुजून ज्या देवेंद्र कोठे हरामखोर आमदारानं जी शानपत्ती केलेली आहे सोलापूरमध्ये, ती दोन्ही पक्षाला थोडंसं घातक विषय असल्यासारखं मला वाटतंय.
आज जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काल जो शिवतीर्थावर जे भाषण केलं की बाबा आम्ही गद्दारांना मंत्री केलो, ते कितपत योग्य होतं?
आज जे उद्धवसाहेब ठाकरे बोलतात, गद्दारी तर तुम्ही केली बाळासाहेबाच्या विचाराशी प्रमुख. ज्या काँग्रेससोबत बाळासाहेबाला जन्मभर जायचं नव्हतं, ज्या बाळासाहेबांना आयुष्य घालवलं त्या काँग्रेसवर टीका करण्यात, जे हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन बाळासाहेबांना शिवसेना हे झाड लावलं त्या महाराष्ट्रामध्ये, जरी आमच्या दोन शिवसेना महाराष्ट्रामध्ये झाले तरी देखील दोन्ही शिवसेनेमध्ये आता तुम्ही पाहताय महाराष्ट्रामध्ये की एकनाथभाई शिंदेना कसा प्रतिसाद मिळतोय आणि उद्धव ठाकरेंना कसा प्रतिसाद मिळतोय. उद्धव ठाकरेची विचारसरणी वेगळी आहे आणि एकनाथभाई शिंदेची एक विचारसरणी जी आहे जनतेमध्ये जाऊन काम करण्याची विचारसरणी आहे आणि लोकनेता म्हणून तो आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये उदयास आलेला आहे. तो एकनाथभाई शिंदे रस्त्यावर उतरून काम केल्यामुळं अनेक त्यांच्या अंगावर केसेस शिवसेनेमुळे घेतले, जेलमध्ये गेले. उद्धव ठाकरेनं काय केलं, मातोश्री मध्ये बसून रिमोट चालवणं हे बाळासाहेबाला सोबत होतं, तुम्हाला शोभणार नाही. आणि ज्या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भामध्ये एकनाथभाई शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ती योजना आणली, नंतर ही लोक भाजपचे म्हणतात की लाडकी बहीण आम्ही आणली. अरे कशाला खोटं बोलताय तुम्ही? एकनाथभाई शिंदेच्या जीवावर आज त्या सत्तेवर आणि गादीवर बसलाय, त्या एकनाथभाई शिंदेचं मन दुखवण्याचं काम तुम्ही करू नका. येणाऱ्या काळामध्ये आमचे एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री असतील एवढं मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र पोलीस न्यूज कॅमेरामॅन नागेश कोळीचा लक्ष्मण शापूरकर, प्रभाग क्रमांक 1.
Maharashtra Police News 24 साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर.